तुम्ही Shudra आहात, तुम्ही आमच्या मंदिराच्या परिसरामध्ये फिरकलं नाही पाहिजे. तुम्ही Shudra आहात, तुमच्या स्पर्शानं आमचा देव अपवित्र होतो. तुम्ही Shudra आहात, तुमचे निळे पिवळे झेंडे घेऊन आमच्या काळाराम मंदिराच्या परिसरात तुम्ही फिरकायचं नाही. इतकंच काय, आमच्या काळाराम मंदिरात प्रवेश सुद्धा करायचा नाही. जर तुम्ही असं केलं तर आमचा देव अपवित्र होतो. अशा आशयाचं एक पत्र Kalaram Mandir Nashik मध्ये प्रचंड व्हायरल झालं होतं, त्या परिसरामध्ये वाटलं गेलं होतं, पसरलं गेलं होतं. आणि मग त्यानंतर त्या समस्त परिसरातील अनुसूचित जाती आणि जमातीच्या लोकांनी त्या मंदिरामध्ये त्यामध्ये शिरकाव करून त्या स्वतःचे जे झेंडे तिथं आणायला त्या पत्रकामध्ये मनाई केली होती ते निळे आणि पिवळे झेंडे त्या मंदिरामध्ये येऊन नाचवले गेले. वेगवेगळ्या घोषणा त्या मंदिराच्या परिसरामध्ये दिल्या गेल्या. एकंदरीत तो त्या पत्रकाच्या विरोधातला किंवा या एकंदरीत या घाणेरड्या वृत्तीच्या विरोधात त्या समाजानं व्यक्त केलेला आक्रोश होता आणि जो की बरोबर होता. पण मित्रांनो, ज्या प्रकारे त्या ठिकाणी आक्रोश केला गेला, ज्या प्रकारे त्या मंदिराच्या सगळ्या त्या प्रशासनाला सगळ्या हिंदूंना नावं ठेवण्यात आली या देशभरामध्ये, पण या घटनेची खरी बाजू तुम्हाला माहितीच नाही, याची मी तुमच्या समोर घेऊन आलो. काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये जी घटना घडली, जे पत्रक व्हायरल झालं तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल, हे जे पत्रक व्हायरल झालं यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की अमुक अमुक जातीतल्या जमातीच्या लोकांनी या मंदिरामध्ये यायचं नाहीये, कारण हे हिंदूंचं मंदिर आहे. आणि मग यातून स्पष्टपणे असं दिसतंय की आजही ब्राह्मण, Shudra, क्षत्रिय, वैश्य अशा प्रकारचा भेदभाव समाजामध्ये केला जातोय. आजही एका विशिष्ट वर्गाला मोठं समजलं जातंय, आजही एका विशिष्ट वर्गाला Shudra समजलं जातंय. अशा प्रकारचा भेदभाव आजही समाजामध्ये आहे असंच या पत्रकाकडे बघून कोणालाही प्रथमदर्शी वाटेल. पण या घटनेची जी बाजू तुम्हाला माहित नाहीये ती बाजू अशी आहे की या घटनेनंतर जो काही मोठ्या प्रमाणातला आक्रोश त्या ठिकाणी हिंदूंच्या विरोधात केला गेला, आजही लोकांना सांगितलं गेलं देशभरामध्ये बातमी पसरली की बघा कसं हिंदू हा त्या समाजातल्या किंवा त्या परिसरातल्या क्षुद्रांना त्या मंदिराच्या परिसरामध्ये येण्यास मनाई करतोय. हे सगळं ज्या घटनेमुळं किंवा ज्या माणसामुळं झालं ते त्या माणसाचं नाव काय माहिती? त्या माणसाचं नाव होतं Chandrakant Sonawane. खोटं वाटतंय? ही पोलिसांची रिलीज केलेली नोटीस पहा, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की Chandrakant Sonawane नावाच्या एका अनुसूचित जातीमधल्याच एखाद्या व्यक्तीनं हे पत्रक छापलं आणि त्या त्या परिसरामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं. म्हणजे काय, तर हे पत्रक कुठल्या हिंदूनं छापलं नव्हतं, कुठल्याच त्या काळाराम मंदिराच्या ट्रस्टने छापलं नव्हतं. हे पत्रक कुठल्याच अशा स्वतःला ब्राह्मण किंवा स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्या व्यक्तीनं छापलं नव्हतं. आणि हे पत्रक अशा कुठल्याच व्यक्तीने छापलं नव्हतं की ज्याला अनुसूचित जातीतल्या किंवा जमातीतल्या आमच्या बांधवांना त्यांना नीच म्हणायचं होतं, अशा कुठल्याच व्यक्तीने हे पत्रक छापलं नव्हतं. हे पत्रक त्याच समाजातल्या व्यक्तीनं छापलं ज्या समाजाला त्या पत्रकामध्ये शिव्या घातल्या गेल्या, त्याच समाजातल्या व्यक्तीनं छापलं ज्या समाजाला त्या मंदिरात येण्यापासून मनाई केली गेली आहे. थोडक्यात काय, तर मित्रांनो स्वतःच्या फायद्यासाठी. आता हे काय केलं माहितीये का, ते सुद्धा त्यांनी त्यामध्ये दिलेलं आहे. झालं असं होतं की त्याच परिसरातल्या एका चव्हाण नावाच्या एका व्यक्तीशी त्यांचं आधीपासून एक वैर होतं, एक भांडण होतं आणि त्या भांडणाच्या बाबतीमध्ये त्यांनी आधीपासूनच त्या पोलिसांना सूचना देऊन ठेवली होती.
पण त्यांना त्या व्यक्तीचा सूड घ्यायचा होता किंवा एक सुडाची भावना त्यांच्या मनामध्ये होती. त्यामुळं त्या परिसरातील अनुसूचित जातीच्या समाजातल्या लोकांनी त्या चव्हाण यांच्यावरती बदला घ्यावा, त्या चव्हाणांचा वचपा काढावा यासाठी या व्यक्तीनं छापलं, स्वतःच्या समाजाला बदनाम करण्याचं ते पत्रक छापलं, सगळीकडे वाटून दिलं. आणि मग या अनुसूचित जातीतल्या आमच्या भोळ्या बांधवांना असं वाटलं की अर्थातच जे इतक्या वर्षा म्हणजे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात केलं जायचं, तत्कालीन जे म्हणजे समाज ज्यांना क्षुद्र म्हणायचा अशा लोकांना जे काही ट्रीटमेंट दिली जायची ती ट्रीटमेंट आजही आहे की काय असं देशभरामध्ये पसरलं गेलं. आणि मग अर्थातच ती लोक आक्रोश करण्यासाठी त्या काळाराम मंदिरामध्ये शिरली. पण मित्रांनो, माझं साधं म्हणणं असं आहे की ज्या वेगाने ही बातमी पसरली की अनुसूचित जातीतल्या समाजातल्या लोकांना Shudra ठरवलं गेलं, त्या लोकांना मंदिरामधला प्रवेश बंद केला गेला, हे ज्या वेगानं आता या सोशल मीडियावरती पसरले त्या वेगानं ही बातमी पसरेल का रे? पोलीस म्हणतायत की हे त्यानं जे कृत्य केलं ते समाजात तेढ निर्माण व्हावी म्हणूनच केलं का, हे अजून सिद्ध झालेलं नाहीये. पण यातून झाली तर ना समाजात तेढ तर निर्माण झाली, पण या दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाली ते केवळ एका त्या पत्रकामुळं. म्हणून तुम्हाला सांगतोय की आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि विशेषतः त्या अनुसूचित जातीमधल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्यांना किंवा कुठल्याच समाजाला क्षुद्र म्हणण्याचा अधिकारच मुळात आपल्याला कोणाला नाहीये. कारण गीतेमधला श्लोक आहे गुणकर्म विभागशः, प्रत्येकाच्या गुणावरून आणि कर्मावरून त्याची विभागणी होत असते. त्यामुळं ज्या कुठल्या समाजाला त्या पत्रकावरून क्षुद्र ठरवलं गेलं, ही चूक किंवा ही जी काही घोडचूक त्या ठिकाणी झाली ही कुठल्याही प्रकारे काळाराम मंदिराच्या ट्रस्टींनी किंवा त्या मंदिराशी संलग्न असलेल्या कोणत्याही हिंदूने केलेली नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यावी. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे तुम्हा सर्वांना, जितकं शक्य होईल तितकं जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या सगळ्या आपल्या बांधवांना पाठवा, ज्या ज्या बांधवांना या पत्रकावरून चीड आलेली आहे, ज्या ज्या बांधवांनी त्या ठिकाणी जाऊन तो आक्रोश व्यक्त केला, ज्या ज्या बांधवांनी त्या ठिकाणी जाऊन ही सगळी चीड व्यक्त केली. त्यामुळे हे जे काय पत्रक छापलं गेलं, हा जो काय संपूर्ण प्रकार होता काळाराम मंदिराचा, तो Nashik मधला जो प्रचंड व्हायरल झाला सोशल मीडियावरती, त्याची ही आहे मित्रांनो खरी बाजू जी तुम्हाला माहित नव्हती. शेवटी माझं एवढंच सांगणं आहे की कुठल्याही बाबतीत कुठल्या आपल्या स्वतःच्या प्रतिक्रिया देण्याच्या अगोदर तेव्हा त्या गोष्टीची, घटनेची संपूर्ण बाजू तपासून घेत चला. ती गोष्ट संपूर्ण समजल्यानंतरच त्याविषयी आपल्या प्रतिक्रिया देणं योग्य राहील. शेवटी काय तर आपण अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या आणि महत्वाच्या मुद्द्यावरच्या खऱ्या असणाऱ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. महत्वाचा आणि आपल्या इतिहासाशी, आपल्या राष्ट्राशी संलग्नित कंटेंट आपल्या याच चॅनलवर आणि माझ्या या इंस्टाग्राम हँडलवरती येत असतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही गोष्ट अगोदर माहित होती का. आणि मग सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ही गोष्ट समाजामध्ये पसरू द्या. कारण जर 100 लोकांना जर माहित असेल ना की काळाराम मंदिरामध्ये काय झालं, तो सगळा प्रकार घडला, तर मला वाटतं 0.1% लोकांनाही त्याच्या मागची ही खरी बाजू माहित नसेल. त्यामुळे प्लीज अशा लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.